पुण्याच्या विश्रांतवाडी धानोरी भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं समोर आलंय. अवघ्या अर्धा तासात तुफान मुसळधार पाऊस बरसला. या पावसानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. आज हवामान विभागानं राज्यात ठिकठिकाणी मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला. आज धानोरी परिसरात तुफान ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास धानोरीमध्ये मान्सूनपूर्व पावसानं विजांच्या कडकडाटात जोरदार हजेरी लावली. जोरदार झालेल्या पावसानं शहरातील ठिकठिकाणी रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. तसेच आलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सकाळपासून शहरात उकाड्याचं वातावरण होतं. सायंकाळी अचानक ढग दाटून आले आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळला. या पावसात रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं आहे. अनेक गाड्या पावसाच्या पाण्यात वाहून गेल्याचं देखील समोर आलं आहे. तर अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याचे देखील घटना घडल्या आहेत. असेच अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.